नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ याकरिता पी एच डी एंट्रन्स एक्झामिनेशनचे फॉर्म आपल्याला एप्रिलमध्ये स सुटलेलं दिसून येतं आणि एप्रिल महिन्यामध्येच फॉर्म फिलिंग आपलं सुरुवात होऊन लवकरात लवकर परीक्षा होईल अशीच आपल्या सगळ्यांना अपेक्षा होती. पण आपण बघतो की आता जुलै मंथ सुरू झालेला आहे आणि आज पंधरा जुलैची तारीख असून अद्यापही संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ याचं पेट परीक्षा कधी होणार याविषयी कुठल्याही प्रकारचं ऑफिशियल इन्फॉर्मेशन दिलेलं नाही. सो अशा वेळी जर आपण पेट परीक्षेचं फॉर्म फिल केलेलं आहे तर या पेट परीक्षेचं तारीख काय असू शकतं किंवा कधीपर्यंत ही पेट परीक्षा होताना आपल्याला दिसून येईल याविषयीच आपल्याला आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून डिटेलमध्ये मी सांगणार आहे, जेणेकरून जे विद्यार्थी मित्रांनी संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाचं पी एच डी एंट्रन्स एक्झामिनेशनचं फॉर्म जर आपण फिल केलेलं आहे तर फॉर्म फिल केल्यानंतर परीक्षा कधी होणार आणि आपण अभ्यास कसं करायला हवं, कारण एक निश्चित जेव्हा डेट आपल्यासमोर असतं तेव्हा आपण योग्यरित्या अभ्यासाकडे वळत असतो, पण आतापर्यंत डेट आलेली नाही तर आपण काय करायला हवं या संबंधित सुद्धा आणि अपेक्षित कशा प्रकारची डेट आपल्या परीक्षेसाठी असू शकतो, ऑफिशियल साईटवर आतापर्यंत काय माहिती देण्यात आलेली आहे, ह्या सगळ्याच महत्त्वपूर्ण बाबींविषयी आज आपण या व्हिडिओ लेक्चर्सच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठाचं पेट देत आहात तर नक्कीच आपल्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ लेक्चर अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचा ठरणार आहे. सो व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर आपण या परीक्षेला टार्गेट करीत आहात आणि या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन करणारा रिसर्च मेथडॉलॉजी हा सेक्शन ए आहे आणि सेक्शन ए देखील आपल्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण सेक्शन ए आणि सेक्शन बी असे दोन सेक्शन आपल्याला या पर्टिक्युलर परीक्षेसाठी देण्यात आलेले आहे आणि दोनही जे सेक्शन आहे ते आपल्याला योग्यरित्या अभ्यास करायचा आहे. त्यापैकी सेक्शन ए म्हणजे रिसर्च मेथडॉलॉजी आणि जर आपण फॉर्म फिल केलेला आहे तर या संबंधित संपूर्ण कंप्लीट कोर्स मित्रांनो अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स आपल्याला मिळेल. जर आपण लाईव्ह सेशन मिस केलेलं तर रिकॉर्डेड फॉर्ममध्ये देखील तुम्हा तुमच्या सगळ्यांसाठी सेशन्स अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त रिसर्च संबंधित कंप्लीट नोट्स देखील अवेलेबल आहे, यावर आधारित टेस्ट अवेलेबल आहे, म्हणजे आपण प्रिपरेशन योग्यरित्या करू शकता आणि प्रॅक्टिसही करू शकता, कारण सेक्शन ए सेक्शन बी दोनही सेक्शनची जर आपल्याला प्रॅक्टिस असेल किंवा आपण भरभरून प्रश्नांचा सराव केलेलं तर नक्कीच परीक्षेमध्ये आपल्याला क्वेश्चन्स जे असतात त्यांची भीती वाटत नाही. सोबतच पंधराशेपेक्षा अधिक एम सी क्यूज आपल्याला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये प्रोव्हाइड केले जातात, जेणेकरून आपण प्रॅक्टिस करू शकतो. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कंप्लीट गायडन्स या परीक्षेसंदर्भात वेळोवेळी मिळत असतं. सो या कंप्लीट कोर्सची फीज आहे सेवन नाईन नाईन. आपण आजच या ऑफिशियल नंबर्स वर कॉन्टॅक्ट करा आणि रिसर्च मेथडॉलॉजीच्या कोर्सला आपण जॉईन करू शकता. सो मित्रांनो, एक्झामिनेशनच्या डेटविषयी काय आहे आता बघा काय झालेलं, मला वाटतं आपण एप्रिल संबंधित काही एप्रिलमध्ये फॉर्म आपल्याला एक्झामिनेशन संबंधित फिल करण्यात आलेले होते आणि त्यानंतर मे किंवा जूनपर्यंत एक्झामिनेशन होईल अशी भरपूरसं आपल्याला वाटत होतं. पण अद्यापही जून महिनाही गेलेलं आणि जुलैची आज आपल्याला पंधरा जुलैची तारीख दिसून येतं आणि अद्यापही कुठलंही ऑफिशियली आपल्याला आलेलं दिसून येत नाही. आता हे मी कशावरून म्हणत आहे तर बघा मी सांगू इच्छिते. ओके, तर बघा आपण जाऊया सरळ साईडवर. ही बघा, ही साईड आहे Sant Gadge Baba Amravati University P E T twenty twenty five. So यामध्ये आपल्याला दिसून येतं की डायरेक्ट जे होम पेज आहे यावरच सांगण्यात आलेलं आहे की ही जी पेट एक्झामिनेशन आहे दोन हजार पंचवीसची एक्झामिनेशन डेट डिक्लेअर झालेली नाही. लवकरात लवकर जे आहे ते डेट आपल्याला परीक्षेसंदर्भात जे आहे देण्यात येईल. पण एक संभाव्यता काय असणार किंवा परीक्षा कधी होईल, आता जुलै ऑगस्टमध्ये असं वाटतं की आपलं परीक्षा जी आहे पर्टिक्युलर होताना दिसून येईल. ठीक आहे, त्यामुळे ज्या विद्यार्थी मित्रांनी पेट परीक्षेसंदर्भात फॉर्म जर आपण फिल केलेले आहे तर नक्कीच मित्रांनो आपण अभ्यासाला लागा, कारण ऑगस्टमध्ये कारण भरपूर वेळ झालेला आहे. पहिले असं रिझन आपल्याला दिसून येत होतं की यू जी सी एक्झामिनेशन आहे, N T A U G C NET परीक्षा असल्यामुळे ती परीक्षा झाल्यानंतर पर्टिक्युलर एक्झामिनेशन होणार अशा प्रकारचं एक आपल्याला कारण समोर असताना दिसून येतं. पण आता एक्झामिनेशन तीसुद्धा झालेली आहे, नेट एक्झामिनेशनसुद्धा संपन्न झालेली आपल्याला दिसून येतं. अशा वेळी नक्कीच आता ऑगस्टमध्ये आपलं परीक्षा जी आहे संभाव्यता आहे, खूप जास्त हायली चान्सेस आहे की ऑगस्टमध्ये तरी आपली दोन हजार पंचवीसची जी पेट परीक्षा आहे ती होताना दिसून येईल. अशा वेळी जर आपण या परीक्षेचा फॉर्म फिल केलेला आहे तर नक्कीच आपण ऑफिशियल नंबर्सचा वापर करा आणि या पर्टिक्युलर कोर्सला आपण जॉईन करून घेऊ शकता, कारण या संबंधित नवीन बॅच जी आहे एक्झामिनेशनसाठी सुरू होत आहे, तर आपण या बॅचला जॉईन करून घ्या, जेणेकरून येणारी परीक्षा आपलं योग्यरित्या होईल. आणि जे परी जे विद्यार्थी मित्र परीक्षेचं फॉर्म फिल केलेला आहे त्यांनी खूप जास्त काळजी करण्याचं कारण नाही. आपला नियमित जो अभ्यास आहे पेट परीक्षेसंदर्भात तो तुम्ही सुरू ठेवा. एक्झामिनेशन नक्कीच आपल्याला होताना दिसून येईल. त्यासंबंधित ऑफिशियली देखील आपल्याला माहिती लवकरात लवकर ऑगस्टपर्यंत एक्झामिनेशन होण्याचे चान्सेस मित्रांनो आपल्याला दिसून येतात. त्यामुळे आपण सगळ्यांनी परीक्षेच्या तयारीला लागायला हवं. नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेला आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर्स बघत राहा. Thank you so much.